कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त बघा. तर मी तुमच्यासोबत आज एका विषयावर बोलणार आहे, ते म्हणजे नातं. नातं कसं असतं म्हणजे एखादं नातं जरी जोडलं तर बघा इतक्या सहजपणे जोडताना त्याला खूप म्हणजे खूप कष्ट घ्यावे लागतात. जसं की आपण गरिबीतून श्रीमंतीकडे कसं जातो ना, त्याचप्रमाणे एक नातं जोडताना ना खूप कष्ट घ्यावे लागतात. खूप म्हणजे मन एकमेकांशी ही झाले पाहिजेत, चांगले संबंध जुळले पाहिजे प्रत्येकाचे, कुटुंबाचे म्हणा, प्रेमाचे म्हणा, प्रत्येक नातं हे खूप प्रेमाने आणि खूप मनापासून जपलं पाहिजे. आणि हल्ली कसं झालं माहिती आहे का, नातं म्हणजे एक कचरा झाला. तो कोणी पण यावा, कसं पण यावा आणि कसंही तोडून द्यावं, इतकं कमजोर नातं झालं आहे. ना मैत्रीचं म्हणा, प्रेमाचं म्हणा, कोणतंही नातं असो बरं का, घरच्यांशी असलेले संबंधसुद्धा सहजपणे लोकं तोडतात. त्यांना कसं जमतं मला नाही समजत, पण मला अजिबात जमणार नाही. माझी फॅमिली, माझे नातेवाईक याच्याशिवाय माझं जगच नाही आहे. माझे घरचे, मला माझी माणसं हवेत, कुटुंब हवं असतं आपल्याला. बाहेरची माणसं आली म्हणजे आपली नाती संपत नाहीत. आधी आपलं घर जोडायचं, घर जपायचं, घरातली नाती घट्ट करायची, मग बाहेरची नाती. परकी ही परकीच असतात, पण आपले ते आपलेच असतात. आपल्यांना माया लावा, आपल्यांना जीव लावा. एक दिवशी परकी ही परकी असलेली जाणीव करून देतात. पण आपले किती जरी परके झाले ना तर ते आपल्या जवळ येतात. म्हणून ना परक्यांना परक्यापुरतंच ठेवा आणि आपल्यांवर प्रेम करा. आपली नाती कधीच परक्यांमुळे तुटली नाही पाहिजेत. तुमचं काय मत आहे?